बॅनरवर अमोल कोल्हेंचा फोटो झळकलाय आणि त्यामुळे पुन्हा कोल्हे चर्चेत आलेत. खेड विधानसभा मतदारसंघात अजित पवारांचा शेतकरी मेळावा पार पडला. बॅनरवर कोल्हेंचा फोटो लावल्यानं राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मात्र amol kolhe खासदार असल्यानं प्रोटोकॉल म्हणून फोटो लावल्याचा खुलासा अजित पवारांनी केलाय.
अमोल कोल्हेंचा फोटो लावलाय, ते ह्या भागाचे खासदार म्हणून लावलाय. लगेच टीव्हीवर ब्रेकिंग न्यूज, अजित पवारांच्या कार्यक्रमाला कोल्हे साहेबांचा फोटो. अरे ते खासदार म्हणून निवडून आले म्हणून तिथं लावला. मी कुठं म्हणतो ते माझ्या पक्षात आलं, ती त्याच पक्षात आहे. पण ही काय ब्रेकिंग न्यूज आहे का?
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.